आपण पाहणार आहोत सोलापूर APMC Solapur Siddheshwar market yard Solapur येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजीचे. आज सोलापूरमध्ये 155 गाड्यांपेक्षा जास्त आवक सोलापूरमध्ये झाली. बाजारभाव गोळे कांदे 32 ते 33 रुपयापर्यंत फुल गोळे कांदे विकले गेले. मोठा माल 2900 ते 3100 रुपये, मीडियम 2600 ते 2800 रुपये, गोल्टा 2300 2500 रुपये, गुलटी 1800 2200 रुपये, चिंगळी 1300 1700 रुपयापर्यंत असा बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव 1300 ते 2700 या दरम्यान राहिला. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.